गाईचं दूध आहे, द्या ना, तुमचीच मुलं खाणार आहेत. आणि उत्कृष्ट खीर त्या शाळेमध्ये एक एक लिटर दूध रोज, तुम्ही पंधरा दिवस द्यायचं, तुम्ही पंधरा दिवस द्यायचं, नाहीत पैसे आपल्या इकडे. म्हणजे आणि ही शाळा अतिशय म्हणजे मी बघतोय म्हणजे पंधरा वीस वर्षापासून ह्या शाळेचा इतिहास सगळा तुम्हाला माहीत आहे, ग्रामस्थांना माहीत आहे, सरपंच आत्ता जे आहेत ते सगळं होतकरू आहेत आणि मागेल ते देणार आहेत. आणि आमचे शिक्षकसुद्धा असं करणार आहेत सगळे. फक्त तुम्ही त्यांना मागेल ते द्या, शाळेत लागणारी पुस्तकं द्या, ग्रंथालय द्या, कपाटे द्या, काय असतील ते. आता काय काय शाळेचं अतिशय तुम्ही रूप बघण्यासारखं आहे. आता परवा दिवशीच बघा एक आमच्याकडे प्रस्ताव आला आहे, म्हणजे शासनानं मराठी शाळा एक ते दहावीपर्यंत करायची आहे केंद्रात. कितवी? एक ते दहावी. म्हणजे पुढचं शासनाचं आहे, एक ते दहावी झाली की केंद्रात तेवढीच शाळा राहणार. एक ते दहावी चांगले मॉडेल स्कूल झाल्यावर सगळं ग्राउंड, सगळ्या खोल्या, म्हणजे इतर शाळा म्हणजे जर आत्ता मॉडेल स्कूल आपलं नुन आहे, तसंच आता एक एक ते दहावीपर्यंत प्राथमिक शाळा त्याचे प्रस्ताव आत्ता आम्हाला मागवले. तशी जर तुमची शाळा झाली, पण त्यासाठी तुम्हाला इमारतीला एक ते दहा इमारत लागणार आहे, त्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. आणि ती शाळा कशी असावी? बाकीच्या केंद्रातल्या सर्व शाळांना सोयीची असावी. आता पहिलं मॉडेल स्कूल नेऊन सोडलं तर तुमच्या शाळेला फक्त जागेची अडचण आहे, बाकी काही अडचण नाही. म्हणजे फक्त तुम्हाला दान करणं हे महत्त्वाचं आहे, पैशाचं रूपानं असं नाही. आता काय काय कमान, आता शाळेची कमान आता नवीनच झालेली आहे, ही तुमची छान झालेली आहे, कुणीतरी एका व्यक्तीने दिलेली आहे, मला वाटते शरद निकमाने. म्हणजे असे कुठल्या जरी प्रत्येकानं खारीचा जर वाटा उचलला तर शाळेचं रूप पालटायला जास्त वेळ लागणार नाही. आणि आदर्श शाळा झाली तर आसपासचे विद्यार्थीसुद्धा ह्या शाळेत येतील. आता तुमच्या शाळेतले बाहेरचे विद्यार्थी कोण जात नाहीत ना सर? काय नाही, इंग्लिश मिडियमसुद्धा काय नाही सर, इंग्लिश मिडियमची सुद्धा मुलं आता परत.